सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सर्वत्र प्रचाराने रणकंदन माजले आहे. सोलापूर शहरातील मोदी भागामध्ये प्रभाग क्रमांक सोळा येथे शिवसेना शिंदे गटाचे प्रियरंजन साठे यांच्या प्रचारार्थ भव्य अशा सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. सोलापूरची मुलूक मैदानी तोफ आणि प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. आपल्या ओघवत्या वाणीनं ज्योती वाघमारे यांनी मतदार राजांना साद घातली आहे की प्रियदर्शन साठे यांचं काम अत्यंत चांगलं आहे. ते जनतेच्या हितासाठी केव्हाही चोवीस तास उपलब्ध असणारा नेता आहे. त्यामुळे प्रियरंजन साठे आणि त्यांच्या पॅनलला विजयी करावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
आज या ठिकाणी मंचावर उपस्थित असणारे प्रभाग क्रमांक सोळाचे अधिकृत उमेदवार, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख मान्य प्रियदर्शन भैया साठे, शिवसेनेचे अधिकृत उमेदवार मोची समाजाचे माजी अध्यक्ष, शहर जिल्हा मोची समाजाचे विद्यमान उपाध्यक्ष कुमारण्णा जंगडेकर, मंचावर उपस्थित एकनाथ शिंदे साहेबांची लाडकी बहीण प्रभाग क्रमांक सोळाचे उमेदवार आदरणीय मीनाक्षीताई शिंदे, माझे वडील आदरणीय नागनाथजी वाघमारे आणि समोर बसलेल्या माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना आणि भावांना मानाचा जय महाराष्ट्र. सगळ्यात आधी तर एवढं सांगते की मी भाषण करायला आले नाहीये. ఇప్పుడు మీ ముందర భాషణ చేయనీకే వచ్చలేను, మీ దుఃఖం పంచుకున్నీకి వచ్చిన आणि सुखम ఎట్లా తేపల్లా దానికోసలే మాట్లాడనీకి వచ్చిన. आज जरी ही ज्योती वाघमारे तुम्हाला महाराष्ट्र राज्याची प्रवक्ता, शिवसेनेची प्रवक्ता अशा वेगळ्या वेगळ्या रूपामध्ये दिसत असली तरी सुद्धा आज मी अभिमानानं सांगते, मोदी हे माझं माहेर आहे, इथं माझा जन्म झालेला आहे आणि आज मी इथं माझ्या माहेरी आलेली आहे. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमानं आम्हाला घडवलेलं आहे.
यावेळी प्रियरंजन साठे यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं आणि आपण जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर असून चोवीस तास आपला फोन चालू असतो, आपल्या सेवेसाठी हजर राहीन असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
आणि ह्याचा सगळ्यात जास्त त्रास ह्या माझ्या माता भगिनींना होतो. साहेब, रात्री दोन वाजता जरी मला फोन केला की दादा आमच्या नळाला पाणी नाही, साहेब मी घड्याळ बघून काम केलेलं नाही, इथल्या तुम्ही महिलांना तुम्ही विचारलं तर माझ्या मोबाईलमध्ये सुद्धा साहेब नंबर असेच सेव्ह आहेत. रात्री दोन वाजून पंधरा मिनिट, तीन वाजून दहा मिनिट, मी ज्यावेळेस मला फोन येतो साहेब त्यावेळेस मी ह्या भागामध्ये दोन बघितले नाही, तीन बघितले नाही, सहा वाजता ज्यावेळेस मला फोन येईल त्यावेळेस मी ते उपलब्ध राहिलेलो आहे साहेब. आणि आपल्या महिलांच्या व आपल्या नागरिकांच्या इथल्या अडचणी मध्यंतरी जर कोणी ॲडमिट झालं साहेब तर रात्री अपरात्री इथं रिक्षा मिळत नाही, टू व्हीलरवर पेशंट घेऊन जावं लागते साहेब दवाखान्याला. आम्ही ताईंकडे मागणी केली, श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून साहेब एक आपल्या भागाला एक ॲम्ब्युलन्स पक्ष शिवसेना पक्षाच्या माध्यमातून दिलेली आहे आपल्याला. आपल्या भागातील नागरिकांसाठी एक मोफत ॲम्ब्युलन्स सेवा सध्याला सुरू आहे. आणि साहेब माझ्या विरोधात जे उमेदवार आहेत त्यातले जवळपास चार उमेदवार, एक महापौर आहेत, एक उपमहापौर आहेत, एक सतरा वर्ष झालं आपल्या भागातले नगरसेवक आहेत.
यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्यासह अनेक ज्येष्ठ पदाधिकारी तसेच शिवसेना जिल्हाप्रमुख अमर पाटील यांच्यासह इतर शिवसेनेचे पदाधिकारी या सभेला उपस्थित होते. मोठ्या संख्येने सभेला महिला तसंच पुरुषांची गर्दी पाहावयास मिळाली. प्रभाग क्रमांक सोळामध्ये प्रियरंजन साठे यांचा विजय निश्चित असून किती बी ताण येणारच बाण या घोषणांनी मोदीमध्ये वातावरण टाईट झालं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.